नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri home and lifestyle या माझ्या vlog चॅनलमध्ये. तुम्हाला तुमच्या परिवाराला आजचा दिवस हा खूप छान व आनंदमय जावो. आज मी तुम्हाला माझे डेली रूटिन दाखवणार आहे. खूप दिवसानंतरने आपला डेली रुटीनचा व्हिडिओ येत आहे, तर नक्की पहा. व माझे आता दोन बाळे आहेत, तर मी त्यांना सांभाळून कशा प्रकारे माझं रुटीन आहे ते दाखवणार आहे. जसं जमेल तसं दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला माझ्या सबस्क्राईब करावं. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. चला तर मग आता आपल्या व्लॉगला सुरुवात करूया. तरी आज बाळांना आंघोळ्या नाहीत, पहा कसं झालेलं आहे. ढगाळ वातावरणामुळे बाळांना सर्दी येते, त्यामुळे आम्ही आज आंघोळ्याच घातलेल्या नाहीत. पहा सकाळचं माझं सर्व आवरून झालेलं आहे. बाळांमुळे थोडासा लेट होतो, पण काही हरकत नाही. त्यानंतर आता जेवण वगैरे नाश्ता सर्व झालेला आहे. तर चला तर मग आता आपलं नंतरचं रुटीन काय आहे ते पाहूया. लहान बाळं म्हटले की घरामध्ये पसारा आलाच आणि त्यात आमची दोन असल्यामुळे तर पहा खूप सारा असा घरभर पसारा असतो, हा तरी कमीच आहे. तर सकाळचे अंथरुणं काढण्याचं काम व घरातील पसारा आवरण्याचं काम माझ्याकडं असतं. आई बाकीचं तोपर्यंत स्वयंपाक करते. अशा प्रकारे आता सर्व व्यवस्थित असे घड्या घालून घेतलेल्या आहेत व मी साडी घातलेली होती, धुवून आणून ठेवली होती, तर ती व्यवस्थित अशी कपाटामध्ये ठेवणार आहे. आता सर्व लेपाट्यांच्या घड्या घालून झाल्यानंतर पहा आपल्यातला एक कॉमन प्रश्न म्हणजे गादीवरील बेडशीट कितीही व्यवस्थित ठेवलं तरी व्यवस्थित राहत नाही. तर मी पहा कशा प्रकारे ठेवते. अशा प्रकारे पलीकडच्या साईडलाही खोचून घेतलेला आहे व जो एक्स्ट्राचा पार्ट आहे त्याची पहा कोपऱ्यावरती अशा प्रकारे गुंडळी करून आतल्या साईडला पॅक असं घालून घ्यायचं व सर्व साईडनी बेडशीट आतल्या साईडला दुमडून घ्यायचं व कडेच्या कोपऱ्यावरतीच फक्त त्याला पिळा घालून ते आतल्या साईडला पॅक करून घ्यायचं. पहा कितीही यावरती उड्या मारल्या किंवा काही केलं तरी अजिबात आपलं बेडशीट हलणार नाही. ही ट्रिक तुम्हाला नक्की करून पाहावं, कशी वाटते ते मला नक्की सांगा. अजिबात अशा प्रकारे व्यवस्थित बेडशीट ठेवलं तर ते छान राहतं. पहा अशा प्रकारे कडेच्या कोपऱ्यावरती पिळा घालून मी आतल्या साईडला दुमडून घेतलेला आहे. अजिबात बेडशीट हलणार नाही, कितीही दिवस तसंच बेडशीट आपलं राहील. त्यानंतर आता व्यवस्थित सर्व झाल्यानंतर सर्व झाडून काढायचे. पहा अशा प्रकारे त्या सर्व झाडून घेतलेले आहे व सर्व आता माझे स्वच्छ करून झालेले आहे. पहा बेडशीट किती छान असे राहिलेले आहे. कितीही दिवस म्हटलं जेव्हा आपण काढत नाही तोपर्यंत असा बेडशीट असंचे असं राहतं. त्यानंतर आता माझे सर्व आवरून झालेले आहे. वातावरण पहा कसं झालेलं आहे, बाहेर बाहेर दाखवते.
कधी पावसाळा, कधी हिवाळा, कधी ऊन, काय सांगता येत. रोजचं काम बाळांचं कपड्यांचं बकेट खालच्या घरी न्या, वरच्या घरी न्या. आम्ही झोपायला वरच्या घरी असतो, तर रोज संध्याकाळी आम्ही तिकडे जातो. त्यानंतरने आता सर्व जेवण तर झालेलंच होतं, आता राहिलेलं सर्व आवरून ठेवायचं आहे. बाळं झोपलेले आहे, तर त्या वेळामध्ये मी घरातील सर्व कामे करते. भाजी काढून ठेवणे, राहिलेली भांडी धुणे, स्वयंपाक तर आई निम्मा करते, मी तर सकाळचं काहीच करत नाही. त्यानंतर पहा, माझं पहिलं काम किचन वटा स्वच्छ करण्याचं असतं. किचन वटा स्वच्छ असला म्हणजे नंतरने आपल्याला काम करायलाही मूड येतो व छान असे क्लीन असल्यावरती खूप भारी असं वाटतं. तर माझं पहिलं काम किचन ओटा क्लीन करण्यातच असतं. गॅस वगैरे सर्व आता स्वच्छ करून ठेवणार आहे. त्यानंतर आता सर्व घर स्वच्छ करून घेणार आहे. आता संक्रांत जवळ आले आहेत, तर अशा प्रकारे आता संक्रांती इकडे गावाकडे कुंभार आणून देतात, तर त्या आलेल्या आहेत. पूजून अशा प्रकारे आता ठेवून दिलेले आहेत. संक्रांती दिवशी पूजायच्या. त्यानंतर 4च्या दरम्यान मी अशा प्रकारे आमच्या रानातील गावरान मका आहे, तर ती व्यवस्थित अशी सोलून चांगली घेतलेली आहे व ती मिठामध्ये छानपैकी अशी परतून घेणार आहे. बाळांमुळे तिखट खाणार नाही, तर अशा प्रकारे आता छान असे मिठामध्ये परतून घेणार आहे. खूप छान असं लागतं. तुम्हाला आवडतं की नाही ते मला नक्की सांगा. आम्ही तर भरपूर असं आवडीने खातो, खूप छान असं लागतं. त्यानंतर अगदी थोडासाच यामध्ये मी मसाला टाकणार आहे, खूप जास्त नाही, व छान असे परतून घेणार आहे. बाळांमुळे तिखट कमी खाते, तर अगदी थोडासा किंचित असा मसाला घालून परतलेला आहे, नाही तर भरपूर असा मसाला घालून मी तरी खाते. पहा, मस्तपैकी असे बाहेर छान असे वातावरण झालेले आहे. ही गरमागरम मका खाण्याची मजा काही औरच असते. त्यानंतर लगेच चहाही घेतलेला आहे.
अगं माझा ससा ससा कसा हसतो, कसा कसा अगं.
आमच्या बाळांचे चेहरे लवकरच मी तुम्हाला दाखवणार आहे, तर तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल, तर नक्की पहा. संध्याकाळच्या जेवणामध्ये गरमागरम अशी काळ्या कढईतील दोडक्याची छानपैकी अशी चिरून केलेली भाजी आहे. पहा तरी तर किती भारी आलेली आहे.
इथं डायरेक्ट आणून कॅरेट वाटतात, तुम्ही निवडून भरताय धुताय वय. तुम्ही डायरेक्ट कॅरेट वाटता ना, तात्या निवडून भरते. तर
चला, गिऱ्हाईक लागली रडायला. बाबा कुठे आहेत बघ, बाबा काय करते तर बोल, आवाज दे. तुझा फोटो काढायचा का काकडी बसून?
हे काकडी टुसती मांदोळी.
जायचंय वय, जायचे. हा हा म्हणतंय, हा म्हणतंय.